काय काय लोक फक्त मस्तकालाच भस्म लावतात बरं का. भस्म लावण्याचा प्रकार सांगितलेला आहे. हा भस्म लावताना माणसाने निदान अंगावरती 32 ठिकाणी भस्म लावावं सांगितलंय. महाराज एवढा कुठं वेळ आहे आम्हाला? हां, एवढं कोण देवदेव करत बसले? उगं थोडक्यात सांगा काय असेल. 32 नाही मग 16 ठिकाणी लावा, तेवढा बी वेळ नाही हो महाराज. म्हणले मग निदान 8 ठिकाणी लावा. 16च्या अर्ध किती? 8 आहे का नाही? नाही नाही महाराज, उगं सोपं सांगा, अति सोपं. म्हणले मग 5 ठिकाणी लावा. कुठे कुठे? मस्तकाला, कंठाला, दंडाला, छातीला आणि आपल्या नाभी कमळापाशी. किती झाले? 5 झाले का नाही? 1, 2, हां 3, 4 आणि 5. 5 ठिकाणी भस्म लावलंच पाहिजे माई बाप्पा.